शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. आजच्या छोट्याशा व्हिडिओचा विषय आहे ऊसातील किंवा इतर पिकातील, फळ पिकातील हुमणीचं नियंत्रण कसं करता येईल. मुख्यत्वे करून पावसाचं जे सातत्य पाहिजे ते आपल्याला बऱ्याच ठिकाणी दिसत नाहीये आणि ज्या ठिकाणी गॅप जास्त आहे, म्हणजे पंधरा दिवस झाले, दहा दिवस झाले किंवा भुरभुर पाऊस फक्त पडतोय, अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हुमणीचा प्रकोप बघायला मिळतोय. हळद, अद्रक, ऊस विशेषतः या पिकांवर हुमणीचं विशेष प्रेम आहे. आडसाली ऊसाची लागवड ज्यांनी रोपांच्या पद्धतीने केलेली आहे किंवा बेने लागवड केलेली आहे अशा ठिकाणी आत्तापासूनच हुमणीचा प्रादुर्भाव दिसतोय. जी हळद आत्ता उगून आलेली त्या ठिकाणी सुद्धा आत्ताच हुमणीचा उपद्रव दिसतोय. हुमणी नियंत्रण करण्यासाठी तुमच्याकडे दोन पर्याय आहेत. एक पर्याय आहे जैविक, एक पर्याय आहे रासायनिक. पहिले आपण रासायनिक पर्यायाविषयी बोलूया. रासायनिक पर्यायामध्ये सुद्धा दोन पर्याय आहेत अजून, एक स्वस्त आणि एक महाग. स्वस्त म्हणजे तुम्ही क्लोरोसायपर कुठल्याही कंपनीचं वापरा, साधारणतः एक लिटर प्रति एकर, काही काळासाठी आपल्याला त्या ठिकाणी नियंत्रण मिळेल. थोडंसं पंधरा वीस दिव-, दिवस जर नियंत्रण मिळवायचं असेल, कॉस्ट थोडी जास्त देण्याची तयारी असेल तर डेंटासू म्हणजेच क्लोथियाडिन हा कंटेंट असलेला औषध शंभर ते दीडशे ग्राम प्रति एकर ड्रिंचिंग करा किंवा ड्रिपने सोडा. पण केमिकल कंट्रोल किंवा रासायनिक नियंत्रण जेव्हाही तुम्ही करायला जाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, कमी काळासाठीच तुम्हाला नियंत्रण मिळेल. नियंत्रण लगेच मिळेल पण ते कमी काळासाठी असेल. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या जमिनीमध्ये असलेली तुमची मित्रकीड, गांडूळ असेल किंवा मित्रबुरशी असतील, यांना त्या ठिकाणी अपाय होईल. आता जो पहिला मेन पर्याय आहे जैविक पर्याय, याच्यामध्ये सगळ्यात बेस्ट औषध आहे मेटारायझियम ॲनिसोप्ली. जर चांगल्या कंपनीचं, कुठल्याही चांगल्या कंपनीचं मेटारायझियम ॲनिसोप्ली जर तुम्ही लिक्विड बेसमध्ये किंवा डेक्स्ट्रॉस बेसमध्ये जर सोडण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला नक्की त्या ठिकाणी चांगला फायदा बघायला मिळेल, जो दीर्घकाळ बघायला मिळेल. जैविक पर्याय वापरताना जैविकचे रिझल्ट उद्या लगेच दिसणार नाही आज ॲप्लिकेशन केलं तर, परंतु वर्षभर कंट्रोल त्या ठिकाणी होऊ शकतो. यासाठी मी तुम्हाला दोन प्रॉडक्ट सजेस्ट करेल. हुमणासूर जी आडसाली लागवड जे लोक करतायत, हळदीला जे लोक डोस देतायत, अद्रकला जे लोक डोस भरतायत, सुरू उसाला जे लोक शेवटचा डोस भरतायत, अशा शेतकऱ्यांनी रासायनिक खतासोबत चार किलो हुमणासूरजीचं पाकिट मिक्स करून डोस भरून द्या. हुमणी त्या ठिकाणी पुढच्या आठ ते दहा महिन्यासाठी कंट्रोल झालेली आपल्याला दिसेल. ज्या शेतकऱ्यांकडे ड्रिपची व्यवस्था आहे, ज्यांनी शिमला मिरची लागवड केली आहे, मिरची लागवड केली आहे, टोमॅटो लागवड केली आहे, हळद आहे, अद्रक आहे आणि तिथे हुमणीचा प्रादुर्भाव दिसतोय, अशा शेतकऱ्यांनी हुमणासूर एन एक्स पाचशे ग्राम प्रति एकर फक्त ड्रिपने सोडा. यासोबत तुम्ही कुठलंही कीटकनाशक देऊ शकतात, फक्त बुरशीनाशकाचा वापर करू नका. सल्ला कसा वाटला मला नक्की कळवा. काही अडचण असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करून आपल्याला हवी ती समस्येचं मार्गदर्शन मिळू शकतात. धन्यवाद.